वोट कटिंग मशीन है सब.
सर, बीजेपी के एक नेता का बयान आया कि अ, अब अफजल खान और छत्रपति शिवाजी महाराज के बारे में उन्होंने कुछ कहा, स्टेटमेंट दिया, क्या?
ठीक है, उसका ऊपर बीजेपी के ऊपर कोई स्टेटमेंट करने की जरूरत नहीं है, वो दंगे भड़काना चाहता है.
सर, एकीकडे विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत, पण नेहमीप्रमाणे narendra modi जे आहेत ते महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. आज ते अनेक विकास कामांचं उद्घाटन देखील करणार आहेत. याआधी देखील त्यांनी विकास कामांची उद्घाटन केली, त्याचं काय झालं आपण बघितलं.
हा प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांना विचारायला पाहिजे. modi येतात, modi जातात, आपण नक्की महाराष्ट्राची परिस्थिती आहे. खरं म्हणजे या राज्याच्या संदर्भात भाजपने घेतलेल्या भूमिका ज्या आहे ते महाराष्ट्र डळमळीत झालेलं आहे, अस्थिर झालेलं आहे, औद्योगिकदृष्ट्या कमजोर झालेलं आहे. याचं सर्वस्वी कारण narendra modi येतात आणि फिती कापून जातात. उद्योगाचं काय? आजही एक मोठा उद्योग गुजरातला गेलाय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जी माहिती दिली आहे ती गंभीर आहे. narendra मोदींनी इथे उद्घाटन करण्यापेक्षा महाराष्ट्रातला उद्योग जो बाहेर नेत आहे तो महाराष्ट्रात थांबवण्यासाठी काही करता येईल का, त्या संदर्भात निर्णय घ्या. narendra modi जम्मू काश्मीरला गेले आणि त्यांनी काल घोषणा केली पूर्ण राज्याचा दर्जा देणार. का द्यावा लागला? कारण तिकडल्या जनतेच्या भावना, संताप. मग पूर्ण राज्याचा दर्जा आपण काढलात का? त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातला उद्योग जो तुम्ही गुजरातला नेलेला आहे, आमची मागणी आहे तो परत आम्हाला महाराष्ट्राला द्या.
सर, बदला बदलापूर.